नमस्कार मैत्रिणींनो, डोहाळे जेवणाप्रसंगी घ्यावयाचे उखाणे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. उखाणे खूप छान आहे, नक्की घेऊन बघा. चांदीच्या पाटावर सोन्याचे ताट, चांदीच्या पाटावर सोन्याचे ताट, रावांचं नाव घेते, आज आहे डोहाळे जेवणाचा थाट. वाऱ्याच्या झुळुकीने उडतो हिरवा पदर, डोहाळे पुरवण्यासाठी राव सदा तत्पर. हिरवी साडी चोळी हिरवी पाने फुले, हिरवी साडी चोळी हिरवी पाने फुले, रावांचं नाव घेताच मन माझे फुले. सासूबाई प्रेमळ सासरे आहेत हौशी, सासूबाई प्रेमळ सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. लागले डोहाळे आवडतात आंबट कैऱ्या, लागले डोहाळे आवडतात आंबट कैऱ्या, चढते मी रावांच्या हृदय मंदिराच्या पायऱ्या. प्रेमाच्या रोपट्याला फुटली एक कळी, प्रेमाच्या रोपट्याला फुटली एक कळी, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या वेळी. चंद्रकोरीचा केला पाळणा त्याला फुलांनी सजविले, चंद्रकोरीचा केला पाळणा त्याला फुलांनी सजविले, रावांनी प्रेमाने मला त्यावर बसविले. लागले कशाचे डोहाळे म्हणून विचारतात सगळ्या मैत्रिणी, रावांकडे पाहत दिवस घालावा असे वाटते मनोमनी. जलधारा बरसल्यावर धरणी पाने फुले प्रसवते, डोहाळे जेवणाच्या दिवशी रावांचे नाव घेते. हिरवा रंग देतो मनाला प्रसन्नता, म्हणून चढविला हिरवा साज, रावांचं नाव घेते डोहाळे जेवण आहे आज. चिमणीच्या लग्नाला साऱ्या पक्ष्यांना आमंत्रण, रावांचं नाव घेते आज आहे डोहाळे जेवण. अंधार सरला उगवला नवीन किरण, अंधार सरला उगवला नवीन किरण, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाचे कारण. अंकुरतात नवी बीजे जेव्हा पडतो पाऊस, रावांना माझा झोका सजवण्याची भारी हौस. पाऊल टाकले या घरी सजविला संसार देखना, पाऊल टाकले या घरी सजविला संसार देखना, नवीन पाहुण्यासाठी राव आणा छोटा पाळणा. श्रावणाच्या चाहुलीने धरणी होते धुंद, श्रावणाच्या चाहुलीने धरणी होते धुंद, बाळाच्या चाहुलीने रावांना झाला आनंद. नदी भरली काठोकाठ पावसाच्या पाण्याने, फुलले माझे तन मन रावांच्या प्रेमाने.
चंद्राच्या दर्शनाने सागराला आली भरती, चंद्राच्या दर्शनाने सागराला आली भरती, बाळाच्या चाहुलीने रावांच्या प्रेमात झाली बढती. डोहाळ्यांनी झाले हैराण, म्हटले वाचव रे देवा. राव म्हणतात काय हवे राणी, मी करतो तुझी सेवा. समोर ठेवले गोड पदार्थ, फळे आणि मिठाया. रावांना म्हटले मला हव्या चिंचा बोरे कैऱ्या. सासू सासरे पुरवतात हौसेने सर्व डोहाळे. रावांच्या प्रेमाने माझे दिवस रात्र उजळे. मुलगा मुलगी करू नका भेद, दोन्ही आहेत समान. मुलगा मुलगी करू नका भेद, दोन्ही आहेत समान. राव म्हणतात बाळ व्हावे सुदृढ आणि गुणवान. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.